तर नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन चॅप्टर घेऊन आलेला आहे क्लास 6चा, त्याचं नाव आहे Integers, चॅप्टर नंबर 3, बरोबर आहे. तर चॅप्टरचं नाव आहे आपल्या Integers. मग कशाला Integers म्हणायचे आणि Integers म्हणजे काय असतं, कोणते कोणते नंबर Integers मध्ये येतात, या सर्व घटकांची माहिती आपल्याला यामध्ये बघायची आहे. सुरुवातीला आपल्याला काही बेसिक माहिती दिलेली आहे, त्या बेसिक माहितीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर आपल्या चॅप्टरचं नाव आहे मित्रांनो Integers. आपल्या चॅप्टरचं नाव आहे Integers, चॅप्टर नंबर 3, ज्याचे नाव आहे Integers. चला बोला Integers. मग आता Integers म्हणजे काय हे बघण्यापूर्वी आपण थोडी बेसिक माहिती दिलेली आहे, ते आपण बेसिक माहिती बघणार आहे. तर आपल्याला सुरुवातीला दिलेलं आहे Natural number. आपल्या सुरुवातीला दिलेला आहे Natural number. आता कशाला Natural number म्हणायचे बघा बरं. Natural number आता कशाला Natural number म्हणायचे? तुम्ही जर पाहिलं असेल तर दैनंदिन जीवनामध्ये ज्या वेळेस आपण बोलतो किंवा काहीतरी काउंटिंग्स करतो, त्यावेळेस आपण काउंटिंग करताना काय करतो, 1 2 3 4 या नंबरचा समावेश असतो आपल्यामध्ये बोलण्यामध्ये, बरोबर. हां, तर चला मग Natural number म्हणजे काय, तर असा नंबर की ज्याची सुरुवात 1 पासून होते. कशापासून होते? ज्याची सुरुवात 1 पासून म्हणजे 1 पासून होते, म्हणजे 1 2 3 4 म्हणजे असं 5 6 चालेल, समोर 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 अनंतपर्यंत असतात, इन्फिनिटीपर्यंत, बरोबर. चला तर मग Natural number म्हणजे काय की ज्याची सुरुवात 1 पासून होते, म्हणजे 1 2 3 4 5 असे डॉट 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 कुठपर्यंत, इन्फिनिटीपर्यंत. मित्रांनो हे काय आहे, इन्फिनिटी म्हणजे अनंत, म्हणजे आपण शेवटचा Natural number सांगू शकत नाही. मग तुम्हाला विचारलं की सर्वात लहान Natural number कोणता, तर सर्वात लहान Natural number कुठला आहे सांगा बरं तुम्हीच. सर्वात लहान Natural number बघा बरं कोण आहे, ते 1 आहे. कोण आहे? 1. म्हणजे सर्वात लहान Natural number कोण आहे, 1. परंतु या उलट विचारलं की सर्वात मोठा Natural number कोणता, तर आपण सांगू शकणार नाही, कारण ते इन्फिनिटीपर्यंत आहे. कळलं? हा, मग Natural number कशाला म्हणतात, तर ज्याची सुरुवात 1 पासून होते आणि इन्फिनिटीपर्यंत जाते त्या नंबर्सला आपण काय म्हणत असतो, Natural number म्हणत असतो, बरोबर. त्यानंतर बघा आपल्याला दुसरा नंबर दिलेला आहे Whole number. दुसरा नंबर दिलेला आपल्याला Whole number. कोणता दिलेला आहे? Whole number. आता Whole number म्हणजे संपूर्ण Natural number असतात, परंतु काय होते तर आता पहा यामध्ये 0 ॲड होतो. काय ॲड होतो? 0 ॲड होतो. बघा तुम्हाला सांगतो, whole number is the set of all natural number including 0. म्हणजे तो Natural number चा सेट आहे, परंतु त्यामध्ये 0 सुद्धा काय आहे, इन्क्लूड आहे. ठीक आहे, मग चला मग आता होल नंबरची सुरुवात कुठून होणार आहे, 0 पासून. कुठून? 0 पासून. आणि Natural number तर पूर्ण त्यामध्ये आहेतच. चला मग 1 2 3 4 5. बघा आता Natural number कुठपर्यंत आहे? इन्फिनिटीपर्यंत. मग हे पण इन्फिनिटीपर्यंत असणार आहेत, फक्त यामध्ये 0 काय केला आपण? ऍड केला. मग चला डॉट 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 असपर्यंत कुठपर्यंत? इन्फिनिटीपर्यंत. यालाच म्हणतात इन्फिनिटी हा बाळा, इन्फिनिटी, इन्फिनिटी यालाच अनंत, अनंत म्हणजे आपण सांगू शकणार नाही. कळलं? हा, चला तर मग तुम्हाला विचारलं की Natural number सर्वात लहान कुठला होता? तर 1 होता. परंतु सर्वात लहान Whole number कोण आहे? तर 0. म्हणजे होल नंबरची सुरुवातच कुठून होते? 0 पासून. होल नंबरची सुरुवात कुठून होते? तर 0 पासून. मग होल नंबरची सुरुवात 0 पासून. मग ज्या नंबरची सुरुवात 0 पासून होते त्या नंबरला आपण काय म्हणत असतो? नॅचरल का होल? काय म्हणतात सांगा बरं, काय म्हणतात रे बाळा? तर Whole number. Very good. काय म्हणतात? Whole number. मग ज्या नंबरची सुरुवात 0 पासून होते आणि इन्फिनिटी पर्यंत जाते त्या नंबर्सला आपण काय म्हणत असतो? त्या नंबर्सला आपण म्हणतो Whole number. काय म्हणतो? Whole number. आणि ज्याची सुरुवात 1 पासून होते आणि अनंतपर्यंत म्हणजे इन्फिनिटी पर्यंत जाते अशा नंबर्सला आपण काय म्हणतो? Natural number. बरोबर. आता बघा, व्यावहारिक दृष्ट्या आपण जे नंबर वापरतो ते असतात Natural number. कारण व्यवहार करताना आपण असं म्हणतो का माझे तुझ्याकडे 0 रुपये राहिले मला दे, नाही, 1 रुपये तरीही दे, कमीत कमी 1 रुपयापासून बोलतो आपण, म्हणजे 1 रुपये तर दे यार, बरोबर ना, 1 रुपये तर दे. मग 1 रुपये दे, आपण म्हणतो का 0 रुपये? नाही, 0 रुपये नाही, 1 रुपयापासून सुरुवात करतो. म्हणजे व्यावहारिक दृष्ट्या आपण काय करतो? Natural number समावेश असतो. बरोबर. चला आपण Natural number बघितले, बरोबर, Whole number बघितले, तुम्हाला समजलं? हे बाळा कळलं का नक्की? हा, चला तुम्हाला समजलं? हा, चला तर मग बघा, ज्या नंबरची सुरुवात 1 पासून होते त्यांना Natural number, ज्या नंबरची सुरुवात 0 पासून होते त्यांना Whole number. बरोबर. सुरुवात 0 पासून होते आणि इन्फिनिटी पर्यंत जाते Whole number. सुरुवात 1 पासून होते आणि सुरुवात 1 पासून होते आणि इन्फिनिटी पर्यंत जाते अशा नंबर्सला म्हणायचं Natural numbers. बरोबर. आता बघू आपण Integers म्हणजे काय. आता बघा Integers म्हणजे काय, जे की आपल्या चॅप्टरचे नावच आहे. हा, चला तर मग Integers, आता बघा Integers. आता Integers म्हणजे काय? तर Integers म्हणजे की ज्यामध्ये Positive number सुद्धा येतात आणि Negative number सुद्धा येतात आणि 0 सुद्धा येते. मग सुरुवातीला Positive number कशाला म्हणायचं, Negative number कशाला म्हणायचं? 0 तर तुम्हाला सर्वांना माहित आहे. मग आता Positive number आणि Negative number बघू. तर बघा हे Integers पाहायच्या पहिले आपण काय करणार आहे, Positive number आणि Negative number. तर पहिला देणार आहे इथं Positive number इथे देणार आहे Positive number आणि इथे घेणार आहे Negative numbers. मग आता Positive number आणि Negative number म्हणजे काय असते बघा, तर Positive numbers आणि Negative numbers. मग Positive numbers म्हणजे काय बाळा, की असे नंबर की ज्याच्या समोर प्लसची साईन असते, बरोबर, म्हणजे पॉझिटिव्ह सिग्नेचर. मग पॉझिटिव्ह म्हणजे प्लस, प्लस म्हणजे असं असते, बरोबर ना, आणि निगेटिव्ह म्हणजे ही साईन असते. मग आता बघा Positive number कुठले कुठले आहेत, तर +1, +2, +3, बरोबर, असे इत्यादी एक्सेट्रा, बरोबर. आता कधी कधी काय होतं की हे पॉझिटिव्ह साईन आपण दाखवत नाही, तर कधी कधी काय लिहितात, असंच लिहितात सरळ 1 2 3 4 डॉट डॉट डॉट. आता बघा या नंबरला सुद्धा आपण Positive number म्हणतो, बरोबर. काय झालं, यांच्यासमोर साईन नाही दाखवली तरी कुठली असते, पॉझिटिव्हच असणार आहे, बरोबर. आता बघा Negative number कुठले कुठले असतात की ज्यांच्यासमोर निगेटिव्ह साईन असणार आहे, बरोबर. चला -1, -2, -3, -4 डॉट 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 एक्सेट्रा, बरोबर. आता इथे असं होणार नाही की ज्यांच्यासमोर मायनस साईन दिली नाही तर चालते, असं होणार का नाही, तर आपल्याला मायनस साईन कंपल्सरी द्यावंच लागते. आपण पॉझिटिव्ह नाही दिली तरीही चालते, परंतु आपल्याला निगेटिव्ह साईन द्यावंच लागते, बरोबर. चला मग हे निगेटिव्ह साईन आणि पॉझिटिव्ह साईन. आता प्रश्न 1 पासून सुरुवात केला आपण. तुमच्या डोक्यामध्ये एक प्रश्न तयार झाला असेल की सर 0 आला तर 0ला कुठली साईन द्यायची असते. समजा जर इथे 0 आला तर या 0ला कुठली साईन द्यायची, पॉझिटिव्ह द्यायची का निगेटिव्ह द्यायची? तर लक्षात घ्या 0ला कोणत्याही प्रकारची साईन नसते, याला कोणतीही साईन नसते, याला कोणतेही साईन दिलेले नसते. 0ला कोणतेही साईन असते का? 0ला कोणतेही साईन नसते, पॉझिटिव्ह सुद्धा नाही 0 आणि 0 निगेटिव्ह सुद्धा नाही, समजलं? हा, चला तर आपण वळणार आहे आता Integers. कशाकडे? Integers. मग आता Integers म्हणजे काय, तर Integers म्हणजे ज्यामध्ये Positive number सुद्धा येतात, निगेटिव्ह सुद्धा येतात आणि झिरोचा सुद्धा समावेश असतो. त्याला आपण काय म्हणत असतो, त्यालाच म्हणत असतो आपण काय, तर Integers. मग आता Integers साठी आपल्याला काय करावं लागेल, एक काय करावं लागेल, लाईन घ्यावं लागेल. मग लाईनवर आपण इंटिजर व्यवस्थितरित्या दाखवू शकतो. चला तर मग एक लाईन ओढून घेऊया. आपण इथं काय केले, रुलरचा यूज करू, यालाच तुम्ही स्केल पट्टी सुद्धा म्हणता. हा, तर मग आता आपण या स्केलच्या सहाय्याने काय करू, इथं लाईन ओढून घेऊ आणि त्यावर काय करणार आहे, Integers दाखवणार आहे, बरोबर. चला बघा आपण इथं लाईन काढणार आहे.
बघा आपण इथे एक लाईन काढलेली आहे, बघा लाईन काढली. आता बघा लाईन काढल्याच्या नंतर इंटिजर दाखवतात कसे, तर बघा इथे मध्ये काय असतो, 0 असतो, बरोबर, मध्ये 0, वेगळ्या रंगाने लिहितो चला, म्हणजे तुम्हाला अजून समजायला मदत होईल. इथे घेतला आपण 0, बरोबर, कारण 0 पॉझिटिव्ह सुद्धा नसतो आणि निगेटिव्ह सुद्धा नसतो. आता 0च्या आपण हा जो आपला राईट हँड आहे, या राईट हँडला आपल्या काय असतात, Positive number असतात, आणि हा लेफ्ट हँड आहे बघा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, म्हणजे हा आपला राईट हँडला पॉझिटिव्ह आणि लेफ्ट हँडला निगेटिव्ह, बरोबर. चला मग राईट हँडला काय बोललो आपण, पॉझिटिव्ह, राईट साईडला पॉझिटिव्ह आणि लेफ्ट साईडला निगेटिव्ह. मग राईट साईड कुठले येते बघा, ही राईट साईड येते, मग इथे काय करणार, Positive number लिहिणार आहे. मग 1 2 3 4 5 6, इथं लाईन काय करणार, समोर जाणार आहे. आणि हे झाले Positive numbers, बरोबर आहे. आपण बोललो होतो की पॉझिटिव्हला पॉझिटिव्ह सिग्नेचर दाखवली नाही तरीही चालते, बरोबर आहे. आता इथे मध्ये काय आहे, 0 आहे. आता लेफ्ट साईडला काय असतात, Negative number, आपण वेगळ्यापणे करू, ठीक आहे. आता Negative number म्हणजे काय असते, त्याच्यासमोर काय असतात, तर मायनसची साईन द्यावं लागते, त्याला आपण म्हणतो Negative numbers. मग चला बघा -1 -2 -3 -4 -5 आणि बघा -6, असे चालले आहे समोर समोर. म्हणजे बघा positive number right side, negative number left side आणि मध्ये काय असतो, 0. बघा आपलं हे, याला आपण 0 कन्सिडर करू, बरोबर. आपलं राईट साईडला काय आहे, Positive number आणि लेफ्ट साईडला काय असणार आहे, Negative number. बघा समजलं का? चला पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह कोणता नंबर, हा पॉझिटिव्ह राईट साईड आणि निगेटिव्ह लेफ्ट साईड, आणि मध्ये काय असतो आपला याला 0, म्हणजे आपल्याला काय करू, 0 कन्सिडर करू. ओके, हा चला मग आता बघा 0 काय घेतला सेंटरला, Positive number right side आणि निगेटिव्ह नंबर लेफ्ट साईड. याच लाईनला आपण म्हणतो बाळा Integers, यालाच आपण म्हणतो Integers, यालाच काय म्हणतात, Integers, बरोबर आहे. हीच Integers आहेत आपली, बरोबर. कारण यालाच आपण म्हणतो बघा 0चा सुद्धा समावेश झाला, त्यानंतर Positive number सुद्धा आले आणि Negative number सुद्धा आले. मग तुम्हाला जर विचारलं की Integers म्हणजे काय, तर groups of positive number, negative number and 0. बघा groups of positive number, negative number आणि 0, म्हणजे Positive number सुद्धा येतात, Negative number सुद्धा येतात आणि 0चा सुद्धा समावेश होते, असा ग्रुप्स त्याला आपण म्हणतो Integers. काय म्हणतात, Integers, बरोबर आहे. मग Integers मध्ये बघा Positive number सुद्धा आले, Negative number सुद्धा आले. त्यामध्ये बघा बघा बरं, आता इथे Natural number सुद्धा आले, Whole number सुद्धा आले. बघा इथून जर विचार केला आपण इकडे, इथून जर आपण इकडे विचार केला तर बघा काय आहे, हे पॉझिटिव्ह कोणते नंबर आहेत? Whole number आहेत. आणि इथून जर विचार केला तर हे काय आहेत? Natural number आहेत, बरोबर. काय आहेत? Natural number आहेत. म्हणजे इंटिजरमध्ये Whole number सुद्धा येतात, Natural number सुद्धा येतात आणि त्याच्यासोबतच Positive numbers सुद्धा येतात आणि Negative number सुद्धा येतात. त्याला आपण म्हणायचं, काय म्हणायचं? Integers, बरोबर आहे. तुमच्या बुकमध्ये तुम्हाला डायग्राम दिलेला आहे, समोरच्या पेजवर Integers दिलेले आहेत, त्यामध्ये काय दिले? शेवटी इंटिजर असतात आणि पहिले काय असतात? Natural number, मग Whole number आणि त्याच्यानंतर Integers, बरोबर. पॉझिटिव्ह नंबर, निगेटिव्ह नंबरचा सुद्धा समावेश होतो, बरोबर. तुम्हाला हा समजला का? बघा Integers कशाला म्हणतात तुम्हाला समजलं का? Integers कशाला म्हणतात समजलं का तुम्हाला? कळलं का Integers म्हणजे काय? हा, सुरुवातीला आपण बघितलं Natural numbers की ज्या नंबरची सुरुवातच 1 पासून होते त्या नंबर्सला काय म्हणायचं? Natural number. ज्या नंबरची सुरुवात म्हणजे स्टार्टिंग फ्रॉम 0 अशा नंबरला काय म्हणायचं? Whole number. आणि त्यानंतर आपण पाहिलं की त्याच्यासमोर नंबरच्या समोर जर, समोर म्हणजे इथं बघा हे समोर असते, ठीक आहे, नंबरच्या समोर जर प्लसची साईन असली म्हणजे पॉझिटिव्ह साईन असली तर पॉझिटिव्ह नंबर, निगेटिव्ह साईन असली तर Negative number, बरोबर का. त्यानंतर झिरोला कुठल्याही प्रकारची साईन नसते. आणि आपण Integers पाहिले की लेफ्ट साईडला जे असतात ते Negative number असतात, राईट साईडला जे असतात ते Positive number असतात आणि मध्ये काय असते आपण याला झिरो. बघा बरं आपला झिरो आहे का, बरोबर? हा झिरो. त्यानंतर आपला हा झिरो, हा पॉझिटिव्ह आणि हा निगेटिव्ह, ठीक आहे, कन्फ्युज व्हायचं नाही. त्यानंतर बघा या चॅप्टरमध्ये तुम्हाला जर कुठल्याही प्रकारची अडचण असली, या लेक्चरमध्ये जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण असली तर मला कमेंट करून नक्की विचारा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Swaraj Academy Akola या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ जर आपण काय केले अपलोड केले तर तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले आली पाहिजे, ठीक आहे, मिस करायचे नाही. यानंतरच्या लेक्चरमध्ये आपण याचा प्रॅक्टिस सेट बघणार आहे, बरोबर आहे, ठीक आहे. तो आजचे दिवस आपण इथेच थांबूया. त्यानंतरचं लेक्चर असणार आपलं, याच्यानंतरचा लेक्चर असणार आहे आपलं प्रॅक्टिस सेटवर, बरोबर आहे. यानंतरचं लेक्चर कशावर असणार आपलं? प्रॅक्टिस सेटवर, बरोबर आहे. चला, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत आपण इथेच थांबूया, भेटू पुढच्या लेक्चरसोबत. Okay, thank you.